इकडं. अजय दादा एक विषय राहिला होता म्हणून मी आले. जय दादा लाईक डन. जय दादा thank you. मी ती उग ऋषी दादाला प्रॉब्लेम नको म्हणून कमेंट डिलीट करायला गेली आणि लाईव्हच बंद करून ठेवलं. एवढे लेट लाईव्ह. जय दादा आत्ताच लाईव्ह कंटिन्यू चालू होतं, पण एक बंद करायचं जाऊन दुसरंच बंद करून ठेवलं. हा बोल म्हणते का लाईव्ह बंद केलं तर तेच जरा त्याला प्रॉब्लेम नको म्हणून मी कमेंट डिलीट मारायला लागली होती, तेवढ्यात बंदच झालं लाईव्ह. जय दादा माहिती पण ठीक आहे ना? हो जय दादा मस्त. आज एक दोन तीन इकडंच यांना लगेच नंबर भेटले. बिचारी स्वप्नाताई गेली का काय? भांडण नका करा रे. नाही भांडण वगैरे कोणाचं नव्हतं. ऋषी दादा स्वप्नाताई सर्वांनी गुण गोविंदाने राहा. हे स्वप्नाताई, स्वप्नाताई आता कुठं गायब झाली बरं? लास्टला बोलती बोलली पण मीच लाईव्ह बंद करून ठेवलं. प्रमोद दादा पण गेले का? जय दादा आता माझं वय झालंय, सर्व ठिकाणी नाही येऊ शकत भांडण सोडवायला. बापरे जय दादा किती वय चालू आहे बरं? काय ना काय ते झोपली असेल ती आता. असतील असतील म्हणत आहे. अजय दादा या वयात नाही जमत धावपळ करायला. हो का? चौऱ्याऐंशी चालू आहे <laughs> म्हणून का?
बाप, जय दादाचं वय जास्तच आहे मग. चौऱ्याऐंशी नाही हो, सोळा आहे. <laughs> सोळावं कसं असेल? केवळ अं, ज्योती हाय हाय. अजित दादा तू बोल काय ते. अं, अजित दादा, आता एका मला ताईची कमेंट आलती ना की ताई बोलत होती चॅनल मोनटाईज झालं का? आलती ना, दमलो भांडण मिटून. हो का? <laughs> हा मग तर त्या स्टाईलला मी कोणाच्या लाईव्हवरती दिसले का सुरुवातीला कमेंट टाकायची, जय भीमताई जय भीमताई. ती ताई माझ्या कमेंटला इग्नोर करायची, कारण तिचे छान सबस्क्रायबर पण आहेत आणि त्यामुळे मग ती काही एवढी कमेंटला रिप्लाय देत नव्हते. पण गेले दोन तीन दिवस झालं कंटिन्यू कमेंट करते म्हणून रिप्लाय दिला, तर ते आज लाईव्हला येऊन सांगत होते. नाव नाही सांगत. अं, कुठून बोलतो तुम्ही? मी कल्याणमधून लाईव्ह आहे. काय झालं माय? काय नाव होतं त्यांचं? रात्री कोणी काही बोललं का? जय दादा ज्यांनी ज्यांनी बोलले त्यांना पाठवलं घरी. राधे राधे. कदम हाय. चंद्रकांत हाय. बोला मॅडम. कारण ते वेळ एक अशी होती की आपले सबस्क्रायबर पण कमी होते. कमी म्हणजे आता मागच्या मला वाटते दोन तीन महिन्यात. म्हणजे दादा काहीतरी झालं नक्की तरच मला उचकी लागली. हो का? ज्योती दिसत नाही. आणि की दादा थोडी तब्येत बरी नाही म्हणून मग मी लाईव्हला साईडला दिसत नाही तुम्ही. होते मी एवढ्या वेळ लाईव्हला होते जय दादा, पण आमच्या मालकींचा फोन हातात घेऊ दे ना. हा का? मालकीनबाईचा जाच जास्त आहे जय दादाला, किती तो त्रास म्हणून. अं, झोपकी आता नाही झालं की हो म्हणून झालं दोनच मिनटं. अं, आमची लातूरवाली गेली का माय? हो जय अजय दादा गेली व माय गेली. हाय काकू हाय. दादा नको बोलू. मग आता काय बोलू जय दादा? आता माय फोन वापरायला खूप ओरडा खायला लागतो. बापरे, वहिनीला सांगेल मी जय दादा, भावाला आमच्या फोन द्या म्हणून.
चला तर आता स्वप्नाताई वगैरे सगळेच गेले वाटतं. म्हणजे दादा दोन महिने मस्त गावी मजा केली, पण आता परत तुरुंगवास. बापरे किती तो त्रास. म्हणून अजय दादाला टेन्शन आलं असेल आता पिहू गेली म्हणून. <laughs> आहे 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 अजय दादा, I am back. बघ आली ती. का असे हो, मी कल्याणमधून आहे लाईव्ह. वैभव दादा हाय. मनुताई. <laughs> अजय दादा, दादा सरळ म्हणलं तरी दादा, उलटा वाचला तरी दादा असतो. अजय दादा आता बोलाव तरी काय. मी पण कल्याणला असतो, कल्याण रेल्वे पोलीसमध्ये. हो का वैभव दादा? हिंदी बोलो भाई, हम मराठी भी बोलते हैं. मराठी सांगायला पण मग हिंदीत बोलते. संत दादा लाईट नाही भावा, लाईट तर आहेच आमच्याकडे, लाईटचा काही प्रॉब्लेमच नाही. सध्या मी समोर लाईव्हला नाही म्हणून कॅमेरावरती बोट ठेवले. अजय दादा गेला का दादा? <laughs> काय माहित. कृष्णा दादा हाय लाईव्हला. <laughs> बाई बघ पिहू. वैभव दादा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे, शिवाई मातेश्वरी, महाराष्ट्राचा राजा जन्माला शिवनेरी किल्ल्यावरी. जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय दादा, जय शंभूराजे. अं, जय दादा भांडू नका, हा मी जातो झोपतो, नाहीतर मार खावा लागेल. अं, चालेल जय दादा. रोहन गायकवाड हाय. जय दादा जेव्हा कधी वहिनीला भेटेल ना त्यावेळेला सांगते. स्वप्नताई पुन्हा लाईव्ह. हा ना ग ताई, एक प्रॉब्लेम बोलायचा होता त्यासाठी मग डबल लाईव्हला आले मी. ही हो निश्चित झाले आत्ता. बाय म्हणतोय म्हणून ताई, अजय दादा, ज्योतिताई. चालेल पिहू, बाय. पंढरीच्या मंदिरात विठू सावळा, ताईला कसं विसरेल शिवरायांचा मावळा. वैभव दादा खरंच कडक मानाचा जय भीम, जय शिवराय आणि thank you Ajay दादा. पिहू कसा आहे ग्रुप तर माझा लाडका आज रुसला आहे आज. हो ऋषी दादा थोडा शांत आहे ना. का ग पिहू चालली. हम्म. अं, जेवण झालं का? हो माझं झालं, तुमचं झालं का? बाय पिहू. जय दादा तू गप काही भेटत नाही तुला, कुठे वेळ आहे, मोठी माणसं तुम्ही. नाही जय दादा, वेळ भेटेल भेटेल, आता सध्या नाही पण नेक्स्ट टाइम नक्की येऊ. मग thanks Rohan. <laughs> संजय दादा बाय. ऑफिशियल कुठे तुम्ही? मी कल्याणमधून लाईव्ह आहे. गोविंद दादा हाय. जय दादा, आम्ही गरीब भावांना भेटायला तुला वेळ नाही भेटणार. नाही नाही जय दादा, ह्या दोन तीन महिन्यात नाही, पण नंतर कधी घर बांधलेलं बघायला नक्की येईल मी. गजानन तोंड दाखव. भाऊ, मी लाईव्हलाच आहे. सर्वांच्या कमेंटला रिप्लाय दिल्याबद्दल धन्यवाद. नाही भाऊ, तुम्हाला सगळ्यांना thank you. थांब रे, झाले तुझा डी पी चेंज कर माय लय भारी. <laughs> अजय दादा एकच नंबर. प्रभ दादा, जय दादा, आता तो नाही आमच्या जोडीने येऊ तुला शुभेच्छा द्यायला. चालेल जय दादा.